मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
जाईचा मारुती मंदिरामधील अखंड हरिनाम सप्ताहास नागरिकांचा उदंड प्रतिसाद. आता फक्त कीर्तन चंद्रिका हबप रोहिणीताई परांजपे आणि कीर्तनकार वैराग्यमूर्ती हबप प्रभाकर महाराज झोलकर यांचे काल्याचे कीर्तन होणार. जाईचा मारुती मंदिर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर व मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या ब्रह्मलीन सद्गुरू महारू आबा यांच्या आशीर्वादाने श्रावण मासानिमित्त भव्य ज्ञानेश्वरी पारायण सोहळा तथा शिवलिंग प्राणप्रतिष्ठा सोहळा महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आता शेवटचे फक्त दोन कीर्तन बाकी आहेत. यामध्ये कीर्तन चंद्रिका हबप रोहिणीताई परांजपे आणि कीर्तनकार वैराग्यमूर्ती हबप प्रभाकर महाराज झोलकर यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. परिसरातील नागरिकांनी जास्तीत जास्त या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन पोपटराव जेजूरकर यांनी केले आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पोपटराव जेजूरकर यांच्यासह भाबड काका, दिलीप निमसे, बन्सीलाल बाविस्कर, गोरख मंडळ, सुरेश पाटील, ज्ञानेश्वर कचवे, संजय लोंढे, संजय निकम, नाना निकम, रुपेश साताळकर, मच्छिंद्र माळी, गरुड सर, गोकुळ कटारे, विश्वनाथ साळवे, बागुल सर, प्रकाश आहिरे, पांडुरंग बाविस्कर, अशोक नलगे, गोपीनाथ ढेरे, भागवत देवरे, संदीप भामरे, पुंडलिक आहेर, सुपडू महाजन, समाधान भामरे, संजय पगार, विजय देशमुख, भूषण माळी, सुभाष बेलदार, मनोहर पाटील, गोविंद माळी, गुलाब माळी, गोकुळ महाले, रवींद्र महाजन, ज्ञानेश्वर महाजन, शशी सोनवणे, दयाराम माळी, दीपक गांगुर्डे, भारत जाधव, चंद्रकांत जाधव, नवनाथ मंडलिक, हिरामन भाऊ रोकडे, अनिल माळी, सचिन आहेर सप्ताह यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेत आहेत.
रामकृष्ण हरी. आपण श्रावण मासानिमित्त भव्य ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व तथा शिवलिंग प्राणप्रतिष्ठा महोत्सव असा अकरा दिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. याच्यामध्ये नामवंत महाराष्ट्रातले कीर्तनकार आहेत, जसे कीर्तनकार श्रावण महाराज जगताप यांचं दोन तारखेला कीर्तन झालं. अतिशय छान कीर्तन झालं आणि नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला त्या कीर्तनाला. त्यानंतर काल जे झालं, शिवनाथ महाराज वाडेकर, विश्वनाथ महाराज वाडेकर यांचं बी कीर्तन इतकं मस्त झालं का त्यांनी इतका भाविकांचा एन्जॉय केला आणि इतकं ज्ञान दिलं का त्या ज्ञानातून भाविक अक्षरशः उठत नव्हते, का इतकं का कीर्तन संपवायसाठी म्हणजे संपूच नाही बा असं त्यांना वाटत होतं, एवढा उदंड प्रतिसाद होता. आता आजचं कीर्तन भूषाख्यात रोहिणीताई परांजपे या ज्या आहे यांना किन कीर्तन चंद्रिका म्हणतात. का का त्यांचं कीर्तन हे इतकं गाजतं महाराष्ट्रामध्ये का त्यांची तारीख लवकर मिळत नाही. आपल्याला योगायोग नाशिककरांना तारीख मिळाली, त्या त्या जाईचा मारुती ग्रुपला मिळाली, त्यामुळं जाईचा मारुती ग्रुपकडून त्या कीर्तनासाठी बी आग्रहाने सगळ्यांनी यावं ही नम्र विनंती. तसेच कीर्तनकार हबप प्रभाकर झो प्रभाकर महाराज झोलकर वैराग्यमूर्ती आहे, म्हणजे यांचं जर कधी तुम्ही नुसतं रूप बघितलं तर तुम्हाला साक्षात असं वाटन का साधू संत काय असतात बा, हे त्यांचं रूप बघितल्यानंतर तुम्हाला कळेल.
वैराग्य
इतकं त्यांचं रूप जे आणि त्यांचं आचरण इतकं शुद्ध आहे का तुम्ही त्यांना बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि त्यांचंच मग काल्याचं कीर्तन ठेवलं आपण शनिवारी सकाळी नऊ ते अकरा म्हणजे नऊ तारखेला काल्याचं कीर्तन आहे. म्हणजे त्यावेळेस आपला जो ज्ञानेश्वर पारायणचा सप्ताह आहे तो त्यावेळी समाप्त होतो सकाळी काल्याच्या कीर्तनानंतर. त्यानंतर मग शिवलिंगची पारंपरिक पूजा चालू होऊन जाते दुपारून. त्यावेळेस त्यानंतर मग शनिवारीच म्हणजे नऊ तारखेला संध्याकाळी वैष्णवीताई सोनवणे यांचं कीर्तन आहे कीर्तन आहे युवा कीर्तनकार आहेत त्या आणि खूप छान कीर्तन करतात. त्यांचं कीर्तन इथल्या भाविकांना तर माहितीच आहे, परंतु आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी यावं म्हणजे त्यांना बी कळेल किती छान कीर्तन करतात ते. त्यानंतर आपल्या हबप शालिनीताई इंदोरीकर म्हणजे इंदोरीकर महाराजांच्या धर्मपत्नी आणि त्यांचं बी खूप सुप्रसिद्ध नाव आहे. तर त्यांच्या कीर्तनाला बी दहा तारखेला रविवारी दहा दहा तारखेला साडेआठ वाजता साडेआठ वाजेपासून तर अकरा वाजेपर्यंत त्यांचं कीर्तन आहे. त्यानंतर अकरा तारखेला हा सुदाम महाराज पाणेगावकर यांचं बी हे कीर्तन केसरी, तर यांचं बी कीर्तन एकदम छान आहे आणि ह्या कीर्तनाला पण सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती.
सुभाष सुभाष महाराज सुधा महाराज आहेत ते पानेगाव.
आणि खास करून का बारा तारखेला म्हणजे मंगळवारी तर संध्याकाळी नऊ स सकाळी नऊ ते अकरा महाप्रसाद आहे शिवलिंगची पानप्रसादाच्या निमित्त तो महाप्रसाद झाला का त्याच्यानंतर इंदोरीकर महाराज यांचं कीर्तन चार ते सा चार ते सात हे कीर्तन त्यांचं कीर्तन आहे.
नऊ चार ते सात.
या कीर्तनाचा सर्वांनी लाभ घ्यावा, कारण इंदोरीकर महाराजांची तारीख लवकर मिळत नाही, ती आपल्याला योगायोगाने मिळाली, तर त्याकरता सर्वांनी उपस्थित राहावं व आमच्या जाईचा मारुती मंदिराकडून सर्वांना आग्रहाचे आमंत्रण का त्यांनी कीर्तनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
हरी आमचा दैनंदिनचा जो सप्त्याचा नियोजन असतं आमचं, सकाळी पाच ते सात सहा सहापर्यंत काकडा होतो. त्याच्यानंतर बा बारा ते दोन वा तीन वाजेपर्यंत ज्ञानेश्वरी पारायण वाचक होतं. त्याच्यानंतर पा- सहा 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 ते पाच ते सात अ, हरिपाठ होतो. त्याच्यानंतर साडेआठ ते अ, साडेदहापर्यंत आमचं कीर्तनाचं होतं. आणि आज अ, आहे आमचा भारुडाचा कार्यक्रम खूप छान आहे. हां. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. स्वर्गवासी मारूबाबा पाटील यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी हा सप्ताह चालू झालेला आहे. या सप्त्याचं वर्ष दुसरं या प्रभाग क्रमांक दहामध्ये ह्या वर्षी एकदम महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकाराची मेजवानी या परिसरात जेजूरकर साहेबांच्या आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या रूपाने मिळाली. तर सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं की सकाळी ह्या परिसरमा आमना खानदेश किंग रविकिरण महाराज यांचं एकदम चांगलं कीर्तन होणार आहे. तरी सर्व आमना खानदेशवासियांनी या जाईचा मारुती मंदिरला भेट द्यावी. आणि बारा तारखेला महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार इंदुरीकर महाराज यांचं ह्या भागात प्रथमच कीर्तन होणार आहे. तरी सर्व लोकांनी इथं हजेरी द्यावी आणि आमच्या जेजूरकर साहेबांचं आणि जाईचा मारुती मंदिर ग्रुपचं प्रोत्साहन वाढवावं आणि मारूबाबांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जे दरवर्षाप्रमाणे आता हे पारायणाचं तिसरं वर्ष आहे आपलं. साधारणपणे दोन वर्षापूर्वी फार छोट्या स्वरूपात हा कार्यक्रम होत होता, पण यावेळेस आपले अध्यक्ष जेजूरकर साहेब यांनी आणि सर्व टीमने असं ठरवलं की एक जंगी कार्यक्रम झाला पाहिजे आणि नामवंत कीर्तनकार या सप्त्यामध्ये आले पाहिजे. या हिशोबाने या तिसऱ्या वर्षापासून एक फार मोठा कार्यक्रम आणि नामवंत कीर्तनकार आपण आयोजित केलेले मंडळातर्फे. तर माझा सर्वांना एकच विनंती आहे की परिसरातील सर्व नागरिकांनी या कीर्तन सेवेचा लाभ घ्यावा आणि हरिनामाचा लाभ घ्यावा, कारण मोठ्या प्रमाणावर इथं गर्दी जमते. कधी नव्हे की आपण गर्दी या ठिकाणी कीर्तनासाठी जमते, फार प्रतिसाद मिळतोय या भागामध्ये. आणि जे आपलं जाईचं मारुती मंदिर आहे हे म्हणजे आता फार प्रसिद्ध झालेलं आहे. तर सर्वांना एक नम्र विनंती, सगळ्यांनी या कीर्तन सेवेचा लाभ घ्यावा आणि मंडळाला सहकार्य करावं. एवढं दोन शब्द बोलून मी थांबतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.